हॅलो, मी Amruta. आज मी तुम्हाला एक क्यूट व्हिडिओ दाखवणार आहे. मी आणि रितांशी मिळून आमच्या घराजवळ एक सुपर मार्केट आहे आजदा, तिथे आलो शॉपिंगला. तशी मी खूपदा घेऊन येते, पण आजचा दिवस थोडं स्पेशल आहे, कारण आमच्या दोघींची पण सुट्टी आहे. आणि म्हटलं जरा थेरॉटिकल नॉलेज सोबत तिला प्रॅक्टिकल नॉलेज पण द्यावं भाजीपाला आणि फळांचं आणि फुलांचं आणि इथल्या गमती जमती. चला तर मग माझ्यासोबत बघायला. चला.
Hello. Absolutely gorgeous.
Thank you. फुलं घ्यायची आहेत रितांशीला? छान छान फुलं घ्यायची बाबू. ओ, रोजेस आम्ही निवडले आहेत आणि कुठले आहेत ते बरं? पिंक. भाज्या बघून घ्या हा, छान छान. दर बघतायत. आणि हे टॉमॅटो, टॉमॅटो घ्यायचे आपण. अजून श्रावण संपला नाही, अंडी नको, राहू दे. ही बियाणं पुढच्या वर्षी घेऊ आपण. चला, रितांशीला लेमन्स घ्यायचे, लेमन्स घ्यायचे. हो घ्या, बघा निवडून घ्या लेमन्स. एक, दोन आणि तीन लेमन्स. येस, चला. हे बघ इथे ठेवले. अगं तीन बास झाले, आणखीन घ्यायचे तुला? मग ठेव त्याच्यात, ठेवा. बनाना, केळ. आता आम्ही चाललोय चेकआउट काउंटरला. हे आहे ऑटोमॅटिक चेकआउट मशीन. इथे आपलं आपलं बिलिंग स्वतः करायचं. चला घरी आता, झालं चेकआउट करून. चला.